शिरगुबीत एका जैनाकडे जेवला. ते म्हातार होतं खाटावर बसलेलं काठी घेऊन जैनाचं. आणि पोरं काय म्हणतात मग भजन करा काय जेव जेवणात आपण काय म्हणतात?
केशव.
हा, घ्या रे घ्या रे दही भात.
समाधी.
ते म्हातारं उठलं म्हणला जेवण मी घातले आणि कुठला रे पंढरीनाथ देतोय. आजा म्हटलं तुला कळलं नाही तर का तुलाच पंढरीनाथ म्हणतात ते. जेव्हा कोणी घातलं मग असून दे म्हणलं. तुमच्या लक्षात आलं मी काय म्हणतो ते? कारण असं प्रसंग निभावून न्यायला लावायचं भांडणातलं, वांदी करायची नाही. तुला पंढरीनाथ म्हणले म्हणले घ्या रे घ्या रे दैवात आम्हा देतो. जेवाय वाढणाऱ्याला पंढरीनाथ म्हणतात. काय त्यात पोरांचं चुकलं? मग असून दे म्हणलं. तुमच्या लक्षात आलं मी काय म्हणतोय ते? म्हणजे माणसं अज्ञानात सुद्धा इतकी गुरफटलेली असतात.